नमस्कार. तर आता मी इकडे विरारमध्ये आलो होतो. तर इकडे विरार एक डॅम आहे, ते डॅम बघायला आलो होतो मी इकडं. तर पाऊस होता म्हणून आम्ही इकडे खाली थांबलो होतो. तर आम्ही डॅम न बघता इकडे आम्ही थोडा थांबलो आणि पाऊस खूप मोठा आला. तर हे माझे मित्र आहेत. तर आम्ही तो डॅम न बघता आम्ही हा डॅम बघतोय बघा. एक मिनिट तुम्हाला दाखवतो बघा डॅम. ते विरारमध्ये थोडा फक्त दहा ते पंधरा मिनिटं पाऊस पडला ना रे. आणि हा डॅम किती भरला बघा. एक मिनिट बघा किती डॅम. तो वरचा डॅम ह्याला बाजूलाच.
पाय दाखव ना आपले आपले पाय दाखव हे आप पाय.
एक मिनिट दाखवा पाय, एक मिनिट थांबा.
हे बघा.
हा बघा किती पाणी ढोपरायला खाली पाणी आहे तेवढं. आणि इकडे सर्व गड्डा त्या नाल्यातलं सर्व पाणी इकडं. काय विजू लगेच पाणी भरते इकडं.
दाबू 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 गेला खाली.
कोण Dam bye. आणि इकडे मंदिर आहे इकडे. हा. इकडे ज्योतना मंदिर आहे बघा. बाबा ये जरा सावकाश जरा, इथे खड्डे वगैरे खूप खूप आहेत. हो, काय रे, थांब, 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 गाडी गाडी येते. थांबा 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 अगोदर.